जेव्हापासून आमच्या घरी येऊन ऑफिसच्या डब्यामध्ये ही भाजी गेली आहे तेव्हापासून ती सगळ्यांच्या आवडीची बनलेली आहे. वेगळी अशी काही भाजी नाही, भाजी आहे आपल्या तोंडल्याची, पण अत्यंत चविष्ट आणि साध्या पद्धतीने बनवून तयार होते. पाव किलो तोंडले घेतलेले आहेत. पुढचा आणि मागचा भाग कापून या प्रकारे उभ्या लांब तुकड्यांमध्ये मी तोंडले कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही त्याच्या गोल गोल चकत्या सुद्धा करू शकता आपल्या आवडीनुसार. तोंडले आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहेत. आपली इम्युनिटी वाढण्यासाठी मदत होते, रक्तामधली ब्लड शुगर लेवल कमी करण्यास मदत होते, सोबतच वेट लॉसमध्ये सुद्धा तोंडल्यांमुळे मदत होते. यामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी भरपूर असल्यामुळे आपली भरपूर प्रमाणात इम्युनिटी सुद्धा वाढते. साधी सोपी भाजी आहे पण ती अत्यंत गुणकारी आहे आणि चवीला सुद्धा छान लागते. अशी काही वेगळ्या प्रकारे किंवा वेगळ्या चवीची लागत नाही, बनवायला सुद्धा सोपी आहे, पटकन शिजून तयार होते. सोबतच मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा साली काढून या प्रकारे जसे आपण फ्रेंच फ्राईज बनवतो तसं उभ्या लांब तुकड्यांमध्ये मी कापून घेतलेला आहे. पाव किलो तोंडल्यासाठी एक मोठा बटाटा मी वापरला आहे. बटाटा घालायचा नसेल तर काहीच हरकत नाही, नाही घातलं तरी चालेल. कढईमध्ये एक मोठा चमचा मोहरीचं तेल मी वापरलंय, ते नसेल तर साधं तेल सुद्धा वापरू शकता. जिरे मोहरी घालायचं, छान फुललं त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातल्या. एक मीडियम साईजचा कांदा उभा लांब चिरून घातलेला आहे. सोबतच सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, असतील तर घाला, नसतील तर काहीच हरकत नाही. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचा. मस्त कांदा तळला की त्यामध्ये आपण चिरलेला उभा लांब बटाटा व तोंडले घालायचे आहेत. कांदा उभा चिरलाय, बटाटा आणि तोंडले सगळं उभं उभं चिरले, त्यामुळे भाजी अगदी दिसायला छान दिसते आणि दिसायला आपल्याला आवडलं की आपोआप ते चवीला सुद्धा आवडतं. सगळं व्यवस्थित एक 2 मिनिट आपल्याला तेलामध्ये कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घातलेली आहे मी एक लहान चमचा हळद, सोबतच 2 चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि आणखी 2 मिनटं तेलामध्ये ही भाजी परतून घ्यायची आहे कमी गॅसवर. भाजी व्यवस्थित परतली गेली की शिजायला काही वेळ लागत नाही. 25% आपली ही जी भाजी आहे ती परतताना शिजून जाते. कोणतेही वेगळ्या प्रकारचे मसाले वापरलेले नाहीत, फक्त लाल तिखट, हळद आणि मीठ वापरलेलं आहे. छान व्यवस्थित हे तोंडले आपल्या लाल तिखट आणि हळदीमध्ये मिठामध्ये कोट झाले की यामध्ये भाजी शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. एक 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवायचं आहे. मध्ये एकदा किंवा दोनदा तुम्ही काढून हलवून पाहू शकता की भाजी बुडाला चिकटली आहे का नाही ते. जाड बुडाची माझी कढई आहे त्यामुळे मी गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता 5 मिनिटाने मी इथं झाकण उघडले तेव्हा आधी बऱ्यापैकी 80% आपली भाजी शिजून तयार आहे. त्यानंतर मी इथं घातलेला आहे आपला घरगुती काळा मसाला किंवा गरम मसाला तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा वापरू शकता. यामुळे भाजीला चव खूप छान येते.
गरम मसाला घालून मिक्स करायचं आणि आणखी 2 मिनटं याला वाफवून घ्यायचं. अप्रतिम चवीची तोंडल्याची भाजी तयार होते. तुम्हाला जर बटाटा घालायचं नसेल तर फक्त तोंडल्याची सुकी भाजीसुद्धा खूप छान होते. एकदा ट्राय करून बघा. ट्राय केली तर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. भेटते अशाच एका रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.